ज्या मोठ्या घडामोडी चालू आहेत, मंत्रिमंडळाच्या बाबतीमध्ये काही निर्णय त्या ठिकाणी वरच्या लेवलला चालू आहेत, त्यामुळे अजून वरची पॉलिसी अजून ठरते आहे आणि आपला जो निरोप आहे तो साहेबांच्या कानावर घातलेला आहे. त्याचं एक पत्र साहेबांना ऑलरेडी वरती हे दिलेलं आहे आपल्या सर्वांच्या माध्यम, शिवभक्तांच्या माध्यमातून. आता इथून आपल्या सर्वांना थोडंसं खाली जाऊन काही आपले दुसरे महायुतीचे जे सरकारमधले घटक आहेत त्यांना पण जाऊन आता हे आपल्याला दुसरं पत्र द्यायचं आहे. आणि आपली शासनाला विनंती हीच आहे की महायुती सरकार हे शिवशाहीचं जे सरकार आहे त्यांनी किल्ले शिवनेरीला एक मानाचं पान द्यावं अशी आपल्या सर्वांची तीच भावना आहे. त्यामुळे आपण 2 मिनिटं जरा खाली जाऊन जे आपले सहकारी सहयोगी घटक आहेत त्या सर्वांना पण आपण 2 मिनिटांनी भेटायचं, त्यांची भेट आता होईल. साहेबांच्या भेटीला अजून 2 तास वेळ लागणार आहे, त्यामुळे 2 तास आपण थांबावं असं मला वाटत नाही आता. तर आपला निरोप ऑलरेडी गेलेले आहे, तिथे एक आपण पत्र निवेदन देऊ आणि ते निवेदन देऊन मग आपण वाशीला सर्वांनी छानपैकी जेवण घेऊन आपण आता सुखरूप घरी गेलं पाहिजे. कारण आपला निरोप महाराष्ट्र शासनाच्या आदरणीय जे मान्यवर नेते मंडळ त्यांच्या कानावर गेलेला आहे. साहेबांना भेटायला अजून वेळ लागणार आहे, त्यामुळे आता आपण किती वेळ वाट पाहणार तुम्ही सगळी मंडळी, कारण लांबून आपण सगळे मंडळी आले आहेत. बाकी आम्ही सगळे मंडळी आहोत, 5-50, 100 लोक येते, पण सर्व लोकांनी, कारण महिला सुद्धा आपल्याबरोबर खूप साऱ्या मुंबईला आलेल्या आहेत, त्यामुळे आपला सर्वजण येऊन जो एकजुटीचा निर्धार करून शिवनेरीची जी भूमिका मांडलेली आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण थोडंसं सर्वांनी चालत आपण जर 5-10 मिनिटासाठी आपण थोडा वेळ काढून सर्वजण खाली जाऊया, तिथं भेटून आणि मग त्याच्यानंतर मग पुन्हा वरती येऊन, हे थोडंसं अंतर आहे, मग पुन्हा आपण वरती येऊन आपल्या गाड्या घेऊन मग आपण जेवण करायला मात्र वाशीला तुम्हाला जे या ठिकाणी त्या ऍड्रेसचा जो हे आहे, लिंक आहे, ते प्रत्येकाच्या मोबाईलवर त्या पद्धतीने गाड्या घेऊन तुम्ही वाशीला त्या ठिकाणी त्या हॉटेलला जेवण घ्यायचे आणि जेवण घेऊन सर्वांनी सुखरूप गावी पोहोचायचं आहे.
दादा, पत्रामध्ये काय उल्लेख आहे?
तर पत्राचा उल्लेख असा आहे, मी तुम्हाला 1 मिनिटामध्ये ड्राफ्ट वाचतो, मी सगळ्यांच्या लक्षात येईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व किल्ले शिवनेरीचे अस्मितेचे नाते ही हेडिंग आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत शिवरायांचे जन्मस्थळ किल्ले शिवनेरी मानाचे स्थान आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा सुवर्ण कलश 1 मे 1960 रोजी किल्ले शिवनेरी येथे आणला व महाराष्ट्राच्या निर्मितीची सुरुवात झाली. महाराष्ट्र सरकारने 19 फेब्रुवारी ही शिवजयंती शासन मान्यतेने जगासमोर आणली. राजशिष्टाचार प्रदान करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना शिवजयंतीला शिवरायांच्या जन्माच्या ठिकाणी मानवंदना द्यायला यावेच लागते.
करोडो शिवभक्तांच्या शिवजयंतीला मुख्यमंत्र्यांकडून स्वागत केले जाते. शिवशाही सरकार यांनी जनतेला केंद्रबिंदू मानून घेऊन शिवछत्रपतीचा आशीर्वाद, देऊ महायुतीला साथ या घोषवाक्याने महाराष्ट्राची तमाम जनता भारावून गेली आहे. आज भूतो ना भविष्य असे सर्वात मोठे बहुमत शिवशाही सरकारला मिळाले आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळ किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभा 195 या मतदारसंघाला आजपर्यंत सरकारमध्ये स्थान मिळालेले नाही. मागील 75 वर्षापैकी 60 वर्ष काँग्रेस सरकारने शिवरायांच्या जन्मभूमीला न्याय दिला नाही. तरी कृपया महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांचे शिवशाही सरकारकडे साकडे आहे की शिवप्रभू जन्मस्थळाला सरकार दरबारी मानाचे पान मिळावे. हे आपण केल्यावर या ऐतिहासिक निर्णयाचे आपले सरकार मानकरी ठरेल. तसेच सुवर्ण अक्षराने या निर्णयाची नोंद महाराष्ट्राची जनता घेईल. आपले सरकार शिवरायांच्या विचारांचे पाईक सरकार आहे. तमाम शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन आपण शिवजन्मभूमीला मंत्रिमंडळात समाविष्ट करून घ्यावे ही आग्रहाची विनंती. आपले तमाम शिवभक्त, महाराष्ट्र राज्य.
काय?
मुख्यमंत्र्यांची भेट झाली, त्यांना एक निवेदन देण्यात आलं छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीच्या वतीने. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं आणि किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीचं एक अतूट नातं आणि अस्मितेचं नातं आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा पहिला सुवर्ण कलश हा किल्ले शिवनेरीवर आणला. छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये कॅबिनेट झाली आणि तिथूनच महाराष्ट्राच्या निर्मितीची स्वप्न उभी राहिली. हा बलशाली महाराष्ट्र जो आज उभा दिसतोय, हा गौरव संपन्न महाराष्ट्र जो दिसतोय, त्याच्या पाठीमागे शिवनेरीचा आशीर्वाद आहे. परंतु गेले 75 वर्ष झाली किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांच्या भूमीला मानाचं पान मिळालं नाही, म्हणजे सगळी लोक आज त्या तालुक्यातून जुन्नरच्या 195 विधानसभेमधून आज सगळी पायपीट करत मुंबईला आलेली आहे. हजारोंची लोकांची संख्या आहे. शिवभक्तांची एवढीच भावना आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 19 फेब्रुवारीला दरवर्षी मानवंदन द्यायला छत्रपती शिवरायांच्या भूमीत येतात आणि तिथे खरं तर सगळ्या गोष्टीने महाराष्ट्र साकारला जातो. घेऊ छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आणि देऊया महायुती सरकारला मतदान, आणूया सरकार महायुतीचा, अशा पद्धतीचे घोषवाक्य होतं. त्या अनुषंगाने सगळ्यात जास्त मताधिक्याने आतापर्यंतच्या 75 वर्षामध्ये महायुती सरकारला घवघवीत यश मिळालेलं आहे. त्यामुळं हे शिवशाही सरकार आहे आणि छत्रपती शिवरायांना मानाचं पान मिळावं म्हणून त्या भूमीला मंत्रिपद अपेक्षित आहे आणि ही योग्य रास्त अपेक्षा शिवभक्तांची राज्यातमधून असल्यामुळे आज आम्ही सीएम साहेबांची, डीसीएम साहेबांची सर्वांच्या भेटी घेतोय आणि त्यांना हे निवेदन देतोय की हा मतदारसंघ तुम्ही एक स्पेशल मतदारसंघ म्हणून त्या ठिकाणी मंत्रिमंडळात समावेश करून घ्यावा. या असलेल्या शिवभूमीला आपण कुठल्याही पक्षाचा त्या ठिकाणी किंबहुना त्या पक्षाच्या चिन्हाचा विचार न करता फक्त छत्रपती शिवरायांचं नाव डोळ्यासमोर ठेवून आपण सर्व तिन्ही महायुतीच्या मुख्य नेत्यांनी या मतदारसंघात पाहावं आणि तिथे मंत्रिपद नक्की करावं, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान द्यावं, अशी सर्व शिवभक्तांची, महाराष्ट्रात तमाम शिवभक्तांची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिले आपल्याला?
मुख्यमंत्र्यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. चर्चा होईल म्हटले आणि आम्ही सगळी मंडळी छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये निश्चितपणे महाराष्ट्र हे छत्रपती शिवराय हे अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत आहे. आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी या विषयाची चर्चा करू.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांची कैसे बोलणे.
समोर थांबा.
तू थोडा सेल्फी राहू दे, लाईव्ह चालू आहे बघा नंतर.
या आरती आहे ना,
फोटोग्राफर तुझा कॅमेरा बाजूला त्याला घेऊ दे.
अरे नमस्ते, बहुत बढ़िया, आप कैसे हो? Thank you. या साईड आतमध्ये येतं बाळा, लोकांना द्या ना जरा, जायला लागलं दादा द्या.
पूर्ण रस्ता कव्हर नका करू.
काय होतंय मग आपल्याला कायदा मोडण्याची कारवाई आहे. मग या साईडला या जरा आतमध्ये इकडे या साईड गाडी जाऊ द्या, वन वे.
इकडून आहे, इकडून आपण पाठी.
या भूमंडळी निश्चयाचा महामेरू, बहुत जनाची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
ते तिकडं असं आतमध्ये जाऊ.
दादा कुठे?
आत्ता नाही आहे मध्ये, बाहेर गेलेले गाडीतून.
पुढे
पण मग तुम्हाला जर थांबायचं असेल तर थांबू शकता, काय
पुन्हा कधी येते?
आमचा नंबर नसतो, आम्ही बाहेरून बंदोबस्तला येतो.
हे आता आपण देवेंद्रला भेटून घेऊ. एक मिनिट. आतमध्ये कोण आहे आपल्याला निवेदन द्यायला?
कोण होतं मध्ये?
ते पण पेन आहे का सगळे? देवेंद्र जाऊन या. महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये शिवाजी पार्क आहे, तिथे आज हजारोने शिवभक्त आले. त्यांचं एकच म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व किल्ले शिवनेरीचे अस्मितेचे नाते आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत शिवरायांच्या जन्मस्थळ किल्ले शिवनेरी मानाचे स्थान आहे.
प्रथमेश
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा सुवर्ण कलश 1 मे 1960 रोजी किल्ले शिवनेरीवर आणला व महाराष्ट्राच्या निर्मितीची सुरुवात ही किल्ले शिवनेरीवर झाली. बऱ्याचशा लोकांना याची माहिती नाही. महाराष्ट्राचा जो हुतात्म्याने औदार्य दिलाय त्या महाराष्ट्राच्या निर्मितीचा सुवर्ण कलश हा यशवंतराव चव्हाणांनी 1 मे 1960ला किल्ले शिवनेरीवर आणला आणि खरं तर महाराष्ट्राची सुरुवात झाली.
सगळे कॉल व्यस्त आहे.
महाराष्ट्र सरकारने 19 फेब्रुवारी ही शिवजयंती शासन मान्यतेने जगासमोर आणली. राजशिष्टाचार प्रदान करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांना शिवजयंतीला शिवरायांच्या जन्माच्या ठिकाणी मानवंदना द्यायला यावेच लागते आणि करोडो शिवभक्तांच्या शिवजयंतीला मुख्यमंत्री स्वागत केले जाते. शिवशाही सरकार यांनी जनतेला केंद्रबिंदू मानून एक घोषणा केली. ते घोषवाक्य असं होतं, घेऊ शिवछत्रपतींचा आशीर्वाद, देऊ महायुतीला साथ. या घोषवाक्याने महाराष्ट्राची तमाम जनता भारावून गेली आणि आज भूतो न भविष्य असे सर्वात मोठे बहुमत या 75 वर्षामध्ये शिवशाही सरकारला एक हाती मिळाले आहे.
NDTV, ए NDTV, मागे मागे डोकं खाली कर.
छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळ किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभा 195 या मतदारसंघाला आजपर्यंत कोणत्याही सरकारने मानाचं पान दिलं नाही आणि मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं नाही. त्यामुळे महाराष्ट्राचे शिवभक्त आज आपल्या शिवशाही सरकारच्या समोर आहेत आणि त्यांनी कृपया महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांचे शिवशाही सरकारकडे सांगणे आहे की शिवप्रभूच्या जन्मस्थळाला सरकारी दरबारमध्ये मानाचे पान देण्यात यावे.
बाद में भेजेंगे ना आधी से.
75 पैकी 60 वर्ष काँग्रेसवाल्यांनी जी चूक केली ती आता आपल्याला सुधारली पाहिजे. आणि म्हणून या सरकारने आपण केलेल्या या आपण या ठिकाणी शिवशाही सरकार सांगणे केले आहे की शिवप्रभूच्या जन्मस्थळाला सरकार दरबारी मानाचे पान मिळावे, हे आपण केले तर ऐतिहासिक निर्णय होईल, सरकार मानकरी ठरेल व सुवर्ण अक्षराने या निर्णयाची नोंद महाराष्ट्राची जनता घेईल. आपले सरकार शिवरायांच्या विचाराचे पायी सरकार आहे. तमाम शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन आपण शिवजन्मभूमीला मंत्रिमंडळात समाविष्ट करून घ्यावे अशी आग्रहाची विनंती आमची आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत. या महायुतीच्या शिवशाहीला आमचं सांगणं आहे की जिथे छत्रपती शिवरायांच्या नावाने आज महाराष्ट्राची उन्नती होते आणि त्यांना विचाराधीन ठेवून आपण सरकार चालवतो, या जन्मस्थळाला आपण मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं ही आग्रहाची विनंती शिवभक्तांनी आल्यात. मी महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांचा आभार व्यक्त करतो आणि हे निवेदन आदरणीय
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हे पहा, ही मागणी शिवरायांच्या भूमीची आहे, ही व्यक्तीची नाही. आणि शिवरायांच्या महाराष्ट्राला उर्व द्यायचं काम हे महायुती सरकार करेल असा मला 100% विश्वास आहे. त्यामुळे हे थरथरचा विषयच नाही. मला खात्री आहे महाराष्ट्राचं हे सरकार ज्या वेळेला मंत्रिमंडळ स्थापन करेल त्यावेळेला किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीला न्याय देईल असा माझा ठाम विश्वास या सरकारवर आहे. शिंदे साहेबांना निवेदन दिलंय, आदरणीय देवेंद्रजींना निवेदन देतोय आणि आदरणीय अजितदादा पवार ह्या शिवभक्त आज निवेदन देणार आहे. Thank you very much. जय शिवराय.
ए डोकं खाली करा. हिंदी हिंदी.
महाराष्ट्र का जब निर्मित हुआ था वो निर्मित का सुवर्ण कलश
ए ए भाई, ए मोबाईल आगे घे ना.
यशवंतराव चव्हाण साहब जो है महाराष्ट्र के पहले मुख्यमंत्री, उन्होंने ये सुवर्ण कलश शिवनेरी फोर्ट जहाँ पे जन्म जन्म हुआ है छत्रपति शिवाजी महाराज का, जो हम सबके दैवत है, उनके जहाँ पे जन्म जन्म हुआ उस फोर्ट के ऊपर, वो किले के ऊपर उन्होंने सबसे पहला सुवर्ण कलश लाया.
अरे माझ्या फ्रेम मध्ये येतोय ना.
महाराष्ट्र का पहला कैबिनेट वहां पे हुआ और वहां से महाराष्ट्र की शुरुआत हुई. और वो महाराष्ट्र का वही किला है जहाँ पे हर साल शिव जयंती मनाने के लिए महाराष्ट्र के सीएम मुख्यमंत्री साहब को आना ही पड़ता है. वहां आके वो मान वंदना देते हैं और जितने भी शिव भक्त है महाराष्ट्र के उनको वहां पे बधाई दी जाती है. मेरा कहना ही है कि छत्रपति शिवाजी महाराज अगर उनका जन्म वहां पे हुआ है तो अभी तक इतने भी अभी मतदार संघ है, हर एक को संधि मिली है.
लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के जन्म स्थल को अभी तक महाराष्ट्र के मंत्रिमंडल में समाविष्ट किया नहीं गया है.
हाँ, अभी तो ले लो, जब होगा तब देता हूँ मैं सब.
तो मुझे ये कहना है, मुझे ही नहीं अकेले को, तो ये महाराष्ट्र के तमाम शिव भक्त को कहना है, जो 12-13 करोड़ लोग यहाँ पे रहते हैं, उनका यही कहना है कि छत्रपति शिवाजी महाराज के जन्म स्थल को आप मंत्रिमंडल में समाविष्ट कीजिए.
हाँ, मैं बाद में दे दूंगा, फ्लेवर दे दूंगा. हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है.
और मेरा यहाँ पे विश्वास है कि आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब, देवेंद्र जी और आदरणीय अजीत दादा इस बात के ऊपर चर्चा करेंगे. और इस टाइम पे इतने साल के बाद आदरणीय हमारे सबके जो दैवत है शिवाजी, छत्रपति शिवाजी महाराज, उनके जन्म स्थल को वहाँ पे हमको न्याय मिलेगा, उनको समाविष्ट किया जाएगा. धन्यवाद.
तुम्ही जरा अण्णा यांना माहिती सांगा.
उद्या म्हणजे प्रवेश केला तर साहेबांना उद्या
त्याला राहू दे, पत्रकार आहे, राहू दे.
एक मी पण आलो व्हॉट्सअपला. अरे जाऊ.
घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या. ते इकडे दे, माझ्याकडे दे.